ओरली कोणाला काही माहिती सांगायची असेल तर सांगा, मी एवढंच सांगते.
अ, ताई, मला सांगायचं होतं.
हो, सांगा ना सुजित.
अ, ताई, मी म्हणजे ग्रहणाच्या वेळेस मी स्वतः जप किंवा काहीतरी करत असतो, कारण अ, ग्रहणात मी झोपत नाही सहसा. इथे भारतात दिसत असो किंवा नसो, पण हे ग्रहण तर भारतात दिसतंय. तर मला असं वाटतं की झोपण्यापेक्षा कमीत कमी एक, आता आपण जसं महाशिवरात्रीला जागरण करतोच, तसं दीड वाजेपर्यंत जागरण करायला काही हरकत आहे.
हम्म.
ज्यांना जमत असेल त्यांनी जागरण करून जप करावं.
जागरण करा, जप करा. उद्या पाहिजे तर ब्रह्ममुहूर्त मी घेणार नाही रेकीचं सेशन, पण सगळ्यांनी उलट होईल तेवढं छान जप करा.
आणि
आणि जप सुरू करण्या अगोदर चंद्राचा थोड्या वेळा अकरा वेळा जप करा, ओम सोम सोमाय नमा, कारण चंद्रग्रहण आहे ना, तर तो जप सगळ्यांनी करा.
येस.
आणि अजून तुम्ही सुजित जसं हनुमानजींचं खूप करतात म्हणून त्यांचा तो जप असेल, पण असं म्हणतात की आपला ह्या जो कुठला आपण जप करू ना तो सिद्ध होतो ग्रहण काळामध्ये.
मी जय श्रीराम म्हणून जप करतो मी, म्हणजे त्यामध्ये हनुमंतरायांचं पण आलं आणि प्रभू श्रीरामांचं पण आलं.
हो, ज्या ठिकाणी श्रीराम त्या ठिकाणी हनुमंत असतातच, असं स्ने मास्टर स्नेहल सांगते.
येस.
हां, मास्टर स्नेहल छान. तिकडे कोकणात सुरू आहे का अजून पाऊस?
हो आहे, अजून आहे.
तब्येत बरी आहे ना तुझी?
हो छान, एकदम मस्त.
बाकी मनीषा वगैरे सगळे बरे आहेत?
बरे.
तिने जॉईन नाही केलं आज मनीष.
नणंदबाई गेल्यात गिरनारला गेलेत, गिरनारला माझ्या नणंदबाई.
अरे वा वा वा, चांगलं आहे. दत्तगुरु महाराजांचे आशीर्वाद मिळतात दत्तगुरु महाराजांना.
आजच झाला त्यांचा गिरनार.
झालं का दर्शन झालं?
हो हो, खूप पाऊस आहे तिथे पण गिरनारला.
बर. अरे बापरे, मग कसं काय त्यांनी हे केलं?
केलं बाबा केलं, त्यांनी दोघींनी ठरवलेलं. काय दत्तगुरूंनी त्यांना दिलं बळ.
वा वा, खरंच कौतुक आहे, वा वा.
<chuckles>
पावसात कारण तिथे पायऱ्यांवर येतं ना पाणी, करण सगळं गिरनारला मग.
खूप वारा आणि पाऊस आहे. हो हो हो. वारा पण खूप आहे आणि हे पण पण गर्दी पण तेवढीच आहे पौर्णिमा असल्यामुळे आज. खूप गर्दी आहे.
हो, खरंच आहे, खरंच.
आणि ब्रह्ममुहूर्ताची आरती मिळाली त्यांना. रात्री चालू केला अकरा वाजता, तीन वाजता पोहोचल्या, चारची आरती केली आणि मग खाली उतरल्या.
हां,
<chuckles>
ग्रेट ग्रेट, वा. <laughs> जायचंय गिरनारला, बघू, परवाच कोणीतरी सांगितलंय.
जायचंय आम्हाला. आमच्या आधी त्यांनी त्यांचा योग आला. म्हटलं काय चांगलं आहे, दत्तगुरूंनी आधीच बोलवलं. त्यांना सांगितलं पादुका घ्या, तिथं हे करा आणि घेऊन या आम्हाला छोट्याशा, म्हणजे आम्हाला ते आशीर्वाद मिळतील असं.
हो, ही आयडिया पण चांगली आहे ऍक्च्युली.
हा, काल असंच सांगितलं त्यांना, तुम्ही पादुका घेऊन जा छोट्याशा डब्बीत, छोट्या घ्या म्हटलं एकदम, आणि न्या तिथे ठेवून आणा, म्हणजे आम्हाला पण आशीर्वाद मिळतील.
हां, ते लावून देतात ना पादुकांना. हम्म.
<chuckles>
चला आता हे लक्षात ठेवा सगळ्यांनी की गिरनारला जाण्यापूर्वी पादुका घ्यायच्या आणि म्हणजे तिथे सगळ्या घरातल्यांना आशीर्वाद मिळतात ना असं म्हणतात. आणि देवघरात एक असाव्यात म्हणजे पादुका कुठल्या तरी.
हो.
खरंच आहे, खरंच आहे. माझ्याकडे श्रीपाद श्रीवल्लभांचं आलेले आहेत, तर त्याचे पूजन मी करते. तर कुठल्या तरी असाव्यात आणि त्याची पूजा करायला पाहिजे. तर ही एक आयडिया चांगली आहे स्नेहल.
हं.
म्हणजे आपल्याला ठरवायचं आहे गिरनार, पण बघू आता कधी योग येतोय काय.
हे अ, ग्रहण काळात मॅम देव वगैरे धुवायचे नसतात ना?
हो, नाही.
कारण संडे, कारण आपण वीकली एकदाच, कारण कामामुळे कसं वर्कमुळे मग आपण आठवड्यात एकदा संडेला धुतो देव. मग ते करायचं नाही ना यावेळेस?
ते देव पाण्यात ठेवतात.
नाही.
ग्रहण काळात देव पाण्यात ठेवतात.
हो, मलाही माहिती नाही याच्याबद्दल काही.
हो.
मी तो परवाचा परत पाठवते, राणी पण पाठवेल आणि मी पण पाठवते, त्याच्यात दिलेलं आहे बऱ्यापैकी. मला वाटतं ग्रहण जेव्हा सुटतं ना, म्हणजे उद्या सकाळी तुम्ही त्याला हे करायचं, मला वाटतं एक तुळशीचं पान घालून ठेवायचं ना देवांवर.
पूजा.
स्नेहलला माहिती असेल, मास्टर स्नेहल तू सांग.
ते जेव्हा आपण काही उरलं किंवा अ, कोरडं धान्य असतं त्याच्यात तुळशीचं पान, पाण्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं.
हम्म.
कारण आता एवढं शक्य नसतं की सगळं पाणी ओतून द्यायचं, परत भरायचं धान्यामध्ये आणि देव पाण्यात ठेवतात. जेव्हा ग्रहण लागतं वेध तेव्हा आणि ग्रहण सुटेपर्यंत आणि मग नेहमीसारखी पूजा करायची.
एक वाजता रात्री,
नाही नाही, सकाळी उठून पूजा करायची.
पण तोपर्यंत पाण्यात ठेवायचे देव.
ठेवायचं. तो ग्रहणाचा काळ जो असतो ना, तो खरे वेध लागतात, पण त्याच्या आधीपासूनच ते हळूहळू त्यांची सुरुवात असते आणि ग्रहण सुटल्यानंतर पण ते आपण म्हणतो सुटलं, पण त्यांची हळूहळू कला जाईपर्यंत तेवढा वेळ होत असतो. म्हणजे ती सगळी ग्रहणाची अ, आपण म्हणतो ना निगेटिव्हिटी, ती सगळी हे असते. आणि खूप आता माझ्या आजोबा विजोबांपासून पण आम्ही असं करतो. आता सगळे करतात असं मला माहित नाही, पण आम्ही पाण्यात
हा, ज्यांच्याकडे जे असेल तर त्याप्रमाणे रूढीप्रमाणे करा.
हा, आम्ही पाण्यात ठेवतो आणि मग सकाळी पूजा करायची. चंद्रग्रहण असेल तर सकाळी व्यवस्थित आपण रोज देवाची पूजा करतो तसं करतो. सूर्यग्रहण जर असेल आणि सकाळपासून संध्या तर मग संध्याकाळी पूजा करायची, म्हणजे ग्रहण सुटल्यानंतर.
आजची याच्यावर ना खूप जणांचे वेगवेगळे विचार आहेत आणि कालच माझी जरा चर्चा झाली या गोष्टीवर की रोज देवपूजा पण करायला पाहिजे का नाही.
आता हे एक वेगवेगळे विचार आहे.
बरेच जण म्हणजे पंचोपचार पूजा आपण करतो ना.
आम्ही नाही, आम्ही करतो, रोजच करतो, तो हेच नाहीये, रोज पूजा करतो.
हम्म.
कारण आपण रोज आंघोळ करतो तसंच आहे ना,
नाही, मला एक दोन जणांकडनं कळालं की ते अगदीच जेव्हा हे असतं ना, म्हणजे आठवड्यातलं गुरुवार, असे असेच कोणी कोणी हे करतात, स्नान घालतात देवांना. असं नाही नाही,
नाही, नाही. रोज, रोज, रोज.
रोज आपण रोज अंघोळ करतो असं रोज हां, त्या टाइपच आहे.
आपण तर आपण रोज करतो, पण काही जणांना आता जे बिझी असतात ना खूप, स्नेहल आपण याला म्हणू शकतो की जसे खूप वर्किंग असतील, त्यांचं खूपच हेक्टिक असेल, तर त्यावेळेस
हां. हां. असेल बरोबर आहे. ज्यांना खरंचच हे नाही, पण सगळं त्यांचं अध्यात्म आणि धार्मिक आहे, ते अ, करतात सोमवार, गुरुवार ते बरोबर आहे.
ज्यांच्याकडे कुलस्वामिनी, कुलदैवत आहे त्यांना तर रोज सगळंच करावं लागतं.
असं काही हां, आमच्याकडे आहे. आमच्याकडे
आमचे आम्ही पण रोज
आमच्याकडे पण आहे, त्यामुळे आम्ही
सौंदत्ती
करतो पूजा.
पण करतो.
सौंदत्तीची रेणुका आहे.
रोज.
त्यामुळे आम्ही अ, आमचं तर आम्ही रोज म्हणजे आजोबांपासून मग आई-वडील सगळेच म्हणजे.
हो. ज्यांच्याकडे टाक आहेत त्यांना ते करावंच लागतं.
हं,
अगदी बरोबर.
टाक आहेत कुलस्वामिनी त्यांना करावंच लागतं.
आमच्याकडे पण टाक आहे. टाक आहे.
इतर जे नुसतेच हे ठेवले ते ठीक आहे, पण करावीच लागते.
टाक आहे. हां, नुसतं जर अ, तसबिरी ठेवल्या आणि आपण पूजा करतो तर मग ठीक आहे.
हां. हां, हां.
पण
मला असं वाटतंय
ते पुसल्या तरी चालतात.
ज्यांच्याकडे टाक आहे.
त्या म्हणतायत तसं ग्रहण काळात अगदी तुम्ही आधीपासून जर करत असाल तर पाण्यात ठेवा देव, नाही तर मग मला असं वाटतंय की नमस्कार करा मनापासून.
हां. हां, असं काही नाही.
हां,
पण हा आत आता हा विषय निघाला म्हणून ठेवलंच पाहिजे असं काही नाही.
हो, खरंच आहे, खरंच आहे.
तुम्ही जसं अ, हे करता तसंच हे करा. पण माझ्या आजोबांपासून वगैरे आम्ही करतो असं मी म्हटलं.
हां, मला असं वाटतंय उद्या तुम्ही जेव्हा सकाळी देवांना स्नान घालाल तेव्हा त्या स्नानामध्ये तुम्ही थोडंसं जर हे केलं, म्हणजे गंगाजल असेल घरामध्ये ते टाकून जरी,
गंगाजल, गुलाबजल टाकायचं. गुलाबजल, गंगाजल.
हां, त्याच्याने हे करून स्नान घाला, बास आहे, तेवढं पण बास होतं.
ते सुद्धा आणि ग्रहणाच्या काळात आम्ही अ, शक्यतो अ, मंत्र म्हणतो जेवढा वेळ ग्रहण असेल तेवढा वेळ.
बरोबर. फक्त
त्यामुळे मग ते
रेकी साधकांनी मंत्र म्हणा, सगळे आपले जे आहेत ना, आत्ता मी जे घेतलेलं हे जरी मेडिटेशन ऐकलं, थोड्या वेळाने मी हे करते, अपलोड करते
फक्त कोणी पाणी चार्ज करू नका आणि ते पिऊ नका ग्रहण काळामध्ये.
याच्यामध्ये, म्हणून मी मून वॉटरचा टाकलाच नाही आहे, कारण मी दरवेळेस पौर्णिमेला मून वॉटरचं सांगते.
हां, कारण आज पौर्णिमा म्हटलं की सगळ्यांचं असतं ते, आज ते करायचं नाहीये.
आज नाही करायचं मून वॉटर, अजिबात करू नका.
आज नाही करायचंय काहीच. हां.
आज फक्त तुम्ही जास्तीत जास्त बीजमंत्र म्हणा, तुमचे ज्या देवाला तुम्ही मानता.
ज्यांचा गुरुमंत्र आहे त्यांनी गुरुमंत्र करा. ज्यांना कुठला मंत्र करायचा आहे सिद्ध, तो करू शकतो आपण. काहीही कुठल्याही देवाचा आपण मंत्र म्हणू शकतो, असं काही नाहीये.
खरंच आहे.
ते सोळा स म्हणजे सहस्त्र याचं आपल्याला पुण्य लागतं ते केल्यासारखं असं म्हणतात. आणि ज्यांना गुरुमंत्र वगैरे करायचं त्यांनी काहीतरी सुचिरभूत होऊन बसून नंतर तो गुरुमंत्र करायचा असं म्हणतात.
सहस्त्रतुल्य होतात.
हम्म.
नंतर परत अंघोळ करावी असं त्यांचं ते काहीतरी शास्त्र आहे तसं, जे गुरुमंत्र करतात त्यांना आहे. आपल्यासारख्यांना आपण नुसता मंत्र म्हटला तरी बास आहे.
हं.
देवाचं नाव घेतलं तरी बास आहे.
कारण अ, माझे आई-वडील दोघं जण करत होते. आता काय म्हणजे आणि आम्ही पण आम्हालाही करायला लावायचे. पण आता काय ते हे ना- नाही करत. आता माझं पण असं आहे, त्यामुळे मी सगळंच नाही, पण मंत्र म्हणते.
मला असं वाटतंय होईल तेवढं, हां, शक्य झालं तर एक पाच सव्वा सहा पाचपर्यंत सगळ्यांनी खाऊन घ्या.
मंत्र.
पाणी तुम्ही नऊ साडेनऊपर्यंत पिऊ शकता.
हा, मंत्र म्हणते.
त्याच्यानंतर शक्य झालं तर पाणी अजिबात पिऊ नका.
हा, नाही ते.
आणि तुमचे जे मंत्र असतील ते मंत्र म्हणा आणि छान रेकी घ्या आणि बीजमंत्राचं जास्तीत जास्त उच्चारण करा, म्हणजे ते बीजमंत्र सिद्ध होण्यासाठी मदत होईल.
आणि नंतर नंतर पाणी नाही पिलं म्हणजे मग अ, तुमचं बाथरूम वगैरे पण हाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, जरा लवकरच पाणी पिलं तर.
खरंच आहे, खरंच आहे.
हा, म्हणून मग ते सगळंच
हां, म्हणजे पाणी होईल तेवढं संध्याकाळनंतर प कमीच प्या, म्हणजे ग्रहण काळात तुम्हाला हे होण जावंसच नाही वाटणार.
लवकर. हं.
आणि उद्या आपण पाहिजे तर हे नंतर घेऊया, म्हणजे मी ब्रह्ममुहूर्ताचं सेशन टाकून ठेवते, सकाळी उठल्यावर तुम्ही घ्या. आणि उद्या मग रात्रीच होईल सेशन आपलं परत. चालेल. ग्रहण काळामध्ये आज
आज पण रात्री अ, आज रात्री नाही ना घेणार?
नाही, आता नाही.
हा, ठीक.
हां, आता हे जे केलेलं आहे याच्यावर तुम्ही करू शकाल. आणि आता संध्याकाळी सगळ्यांनाच आटपायचं असेल ना, लवकर काही करायचं असेल, हां, त्यामुळे आता नाही घेणार.
हो हो,
चालेल, सगळ्यांनी आपले मंत्र जे कुठले असेल ते सिद्ध करून घ्या.
चालेल. Thank you.
जास्तीत जास्त उच्च उच्चारण करा बीजमंत्राचं. ज्याला जो त्रास होतोय त्या त्रासाच्या रिलेटेड त्या चक्रावर जास्तीत जास्त काम करा, म्हणजे त्या बीजमंत्रांचं उच्चारण करा, म्हणजे तो सिद्ध होईल. पोटाचा त्रास असेल, कोणाला याचा त्रास असेल, म्हणजे
मग मग तो एकेरी मंत्र म्हणजे असं जर आपण जसं ह्याला म्हणतो आता मुलाधारचा आहे लम, तर नुसतं लम म्हटलं तरी चालेल का?
लम आणि त्याचे आहेत ना बाकी वम शम शम सम,
हो, मग तेच म्हणजे अ, जे चक्रांवरचे आहेत वम हम ते सगळे यम, ते एकेरी म्हटलं तरी चालतील का?
हो एकेरी म्हटलं तरी चालेल. ज्याला मणिपूरचा त्रास आहे त्यांनी मणिपूर चक्रामधला मेन मूळ बीजमंत्र रम म्हणा आणि त्याला जे आहेत त्याच्या बाजूचे जे आहेत उपबीजमंत्र त्याचं उच्चारण करा.
रम. रम.
ज्यांना विशुद्ध चक्राचा त्रास आहे त्यांनी विशुद्ध चक्राचा, नाही तर मग आपलं हे मेडिटेशन आहे ते पूर्ण करा,
हम म्हणायचं. सगळ्याच चक्रांचं.
सगळ्याच चक्रांना होईल. हां, त्याच्यावरही होऊन जाईल. चालेल, सगळ्यांनी काळजी घ्या ग्रहणाची आणि बघू नका अजिबात ग्रहण. चला, चंद्राचा जप कराल सुरू करण्या अगोदर, रेकी सुरू करण्या अगोदर चंद्रग्रहाचा जप करून मग तुम्ही रेकी घ्यायला सुरुवात करा. पण हां, हो
ताई फक्त एक विचारायचं आहे, सॉरी डिस्टर्ब करतोय. अ, ताई लहान मुलांना काय पाळायचंय? जास्त काही नसेल ना त्यांचं? फक्त बघायचं नसेल एवढंच असेल.
हां, लहान मुलांना बाहेर नाही हे करायचं, बघू नाही द्यायचं. आणि सहसा त्यांना आधीच खायला घालून टाका, म्हणजे याच्या नऊच्या अगोदर. मुलांसाठी आपण नाही एवढं पाळत ना, कारण मुलांना कसं हे करणार ना.
हां.
सगळ्यावर तुळशीपत्र टाकायचं. तुळशीपत्रामध्ये म्हणजे कसं ते जंतू तयार होतात असं म्हणतात ना, ती हवा अशुद्ध असते म्हणून.
अशुद्ध होते हवा.
आणि ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं ना आपल्या तुळशीमुळे, ते शुद्ध होतं म्हणून सगळ्यात टाकून ते देऊ शकतो.
हो.
म्हणजे मुलांसाठी काय द्याल ते त्याच्यावर तुळशीपत्र हवं. <chuckles> थोडक्यात.
हं, बरोबर.
चालेल.
असं.
हां, आणि झालं तर शक्य झालं तर अ, लवकर जेवायला देऊन टाका पिल्लूला, म्हणजे तुमच्या मुलीला.
हो ताई.
हां, आणि बाकी बाहेर कुठे बघायला दाखवूच नका चंद्र, आज कोणीच दाखवू नका चंद्र.
हं.
चालेल.
हं, उलट चंद्रासाठीच उलट प्रार्थना करा सगळे मनापासून, कारण चंद्रग्रहण आहे ना.
हो.
चालेल. आणि बाकी मंगळाचं वर्ष आहे, आपण बघतोच आहे काय काय चाललंय ह्या वर्षात. तर अजून जायचेत आपले दोन तीन महिने आहेत अजून, दहा अकरा बारा तीन महिने आहेत अजून हा महिना धरून. या महिन्यातही भरपूर म्हणतात काय.
वर्ष म्हणजे आपलं हिंदू वर्ष काही इंग्रजी वर्ष ते म्हटलं ते.
इंग्रजी वर्ष, इंग्रजी वर्ष. <laughs>
नाहीतर म्हणलं हिंदू वर्षाप्रमाणे अजून सहा
नाही, हिंदू वर्षाप्रमाणे अजून आहे, जास्त महिने आहेत. पण इंग्रजी वर्षाप्रमाणे मला असं वाटतंय नोव्हेंबर नंतर परिस्थिती बदलणार आहे, ग्रह बदलणार आहेत म्हणजे.
हं, हं.
तर म्हणून मला असं वाटतंय तोपर्यंत जरा सगळ्यांनी असं हे करा, घट्ट मन करा, म्हणजे बरंच बऱ्याच गोष्टी आपल्याला असं ऐकायला येणार आहेत. तर सगळ्यांनी काळजी घ्यायची ह्या वर्षामध्ये. आपण
सूर्यग्रहण पण आहे ना मॅम? अं, पितृपक्ष एंड होतं तेव्हा सूर्यग्रहण आहे ना?
हो, लगेचच सूर्यग्रहण असं एवढ्या लवकर येत नसतं, लगेच सूर्यग्रहण पण आलंय. आणि पितृपंधरवडा सुरू झालाय म्हणून आपल्या रेकी गुरूंचे आपण आज आभार प्रदर्शन केलं की जशी जी असेल ते पित्रां म्हणजे पित्रांच्या नावाने आपल्या गुरूंसाठी आपण देऊन टाकायचं. डॉक्टर मिकाओ उसुई, बाकीची सगळी पित्र, तर ते अमावस्याला आपण सांगतोच की अमावस्याला द्या, कारण आपल्याला तिथी कोणाच्या माहिती नाही आहे. तर पितृपंधरवड्याला त्यांच्या नावाने काही देऊन टाकायचं गरीबाला वगैरे, काही शिधा तुम्ही देत असाल, कुठे मंदिरात देत असाल, काही कारण घरात कामवाली जरी आली तर तिला काहीतरी द्यायचं अन्नदान, भले एक डझन केळी असं दिली, एवढी दिली तरी बास आहे. तर असं ते आपल्या रेकीमधल्या पित्रांच्या नावाने आपण करतोय, बऱ्याच वर्षापासून आपण करतोय, वासंतीताईंसाठी, मिका ओसुईंसाठी. तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. तर सगळ्या पित्रांचे आभार मानायचे म्हणून मी आजचं हे घेतलं मेडिटेशन, की सगळ्यांचे आभार. म्हणजे परवा शिक्षक दिन पण झाला आणि आता आजपासून पितृ पंधरवाडा पण सुरू झाला.
हं.
अमावस्येचं असतात पित्र, ते आज असतात, तर आजपासून ते सुरुवात झाली. तर म्हणून पित्रांचे आभार मानायचे. बाकी आपल्या घरातल्या आपण पित्रांचे पूजा वगैरे सगळं करतो, तर आहेच आहे. तर पित्रांचे सदैव आभार मानायचे.
तर नक्की ह्या पितृपक्षामध्ये सगळ्यांनी जास्तीत जास्त अन्नदान करा. त्यामुळेच ते आपले पदार्थ सगळे आपल्याला सांगितलेले आहेत. पित्राचा जो स्वयंपाक असतो त्याच्यामध्ये सगळं की त्या पित्रांचं सूक्ष्म स्वरूपाने ते येतात आणि ते खाऊन जातात, म्हणून त्या पदार्थांनाही महत्त्व आहे. म्हणजे पित्राचं कोणी काही नाही केलं तरी ते असं म्हणतात उडीद वडा, मग तांदळाची खीर आणि काही नाही तर मग हे वरण भात एवढं तरी पाहिजे. ह्या एक दोन तीन गोष्टी ठरलेल्या आहे की तेवढं तरी कराच म्हणजे पित्रांसाठी.
ताई मी सांगू का?
हो हो
म्हणजे हे पंधरावडा चालू होतो ना त्यावेळेला म्हणजे आपल्याकडे काही आपण दाखवू शकलो नाही ना, तर फक्त दही भात जरी तुम्ही दुपारचं दिलं ना तरी पण चालतं. म्हणजे ते न चुकता ठेवायचं ज्यापासून चालू होतं त्यावेळेला असं. म्हणजे ते आम्हाला असं सांगितलंय ना.
बर, ओके ओके
म्हणजे आपण कसं सगळंच करू शकत नाही किंवा आपण जॉबला जातो तर आपण भात तर करून आपण दही तर म्हणजे हे करू शकतो ना, तेवढं त्या निमित्ताने त्यांना ते दररोज जाऊ शकतो म्हणजे देतो आपण. असं पण आपण दररोज देतोच, त्यांच्यासाठी ठेवतो असं. पण ह्या दिवसात म्हणजे न चुकता ते पंधरा दिवस दही भात त्यांना द्यायचं असतं, बाहेर ठेवायचं असतं.
बरोबर. मी काही ठिकाणी वरण भात ऐकलंय, आता तू साक्षी दहीभात सांगितलंय, पण असं म्हणतात की
हा म्हणजे मला असं
हो, तर ह्या पंधरा दिवसात जास्तीत जास्त पित्रांची सेवा करावी असं म्हणतात.
हा म्हणजे ज्याच्या ह्याच्यानुसार म्हणजे जसं असतं तसं ते.
खरंच आहे, अगदी खरं आहे साक्षी. तर नक्की करा सगळ्यांनी अन्नदान जास्तीत जास्त करा या पंधरा दिवसामध्ये. चालेल, उद्या आता आपलं रात्री होईल मग रेकीचं ध्यान. श्री शिवाय नमस्तुभ्यम.